ज्यावेळी भक्तिमार्गात उतरतो त्यावेळी देवाची प्राप्ती होते आणि त्या प्राप्तीपासून भेटणारे जे सुख आहे, ज्या क्षणी भक भक्ताच्या हृदयात शिवलिंग स्थापन होते त्या क्षणी जीवनात एक अवर्णनीय ऊर्जा जागी होते. मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि मनुष्य प्रथमच स्वतःलाच भेटतो. महादेवाच्या कृपेने शरीरात एक सौम्य संपन्नता जाणवते, जणू काहीतरी आतून हळूच म्हणतं, मी आहे, धीर ठेव. अहंकार विरळतो, दुःख दूर जातं आणि मनुष्य प्रेम, शांतता आणि निर्भयता महासागर अनुभवतो. मनुष्याला भूतलावर धन, द्रव्य कुठलीच गरज भासत नाही आणि अडचणी आल्या तरी अलगद भगवंत पार पाडत असतो. हीच ती देवप्राप्तीची हीच ती देवप्राप्तीची जिथे देव बाहेर नसतो तिथे तो देव तुमच्यात जागा झाला असतो. भक्तिमार्गात कुठलेही अडथळे येत नाही. जेव्हा महादेव स्वतःला अनुभवला तेव्हा बाकी काही उरत नाही. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राकडे वळा आणि चला हो भक्ता हो, चला भक्तीकडे वळूया.